हॅलो.
हॅलो.
हा बोला की.
अगं, तुझा फोन आला होता, मी ऑफिसमध्ये होतो आणि मीटिंग चालू होती ना.
हा हा हा.
त्या- त्याच्यामुळे ॲक्च्युली मला फोन नाही रिसीव्ह करता आला तुझा.
अं, ते काय होतं, अं, म्हणजे घरी आता लग्नाची तारीख काढली ना आपल्या. हं.
अच्छा.
तर ते म, घरचे म्हणत होते तुला साड्या आणि ते कुठून घ्यायच्यात आहे, तर त्याच्यासाठी म्हणत होते अं, पाहुण्याला विचार.
अच्छा, मग तू कुठून घेतेस? अगो- याच्या अगोदर साड्या कुठून घेतल्यास तू?
याच्या अगोदर मी कशाला साड्या घालू, मी माझ्या माईच्याच घालीत असते, उ- उरलेल्या म्हणजे तिच्याच घालीत असते, टिपा मारून ब्लाऊज घालीत असते तिचेच आणि तिच्याच साड्या. आता मी सध्या बी मी साडीच घातली ना, आता मी साड्या घालायचे शिकायला लागले ना मग लग्न झाल्यावर.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म, तिकडं घालावं लागतं ना रोज साड्या, म्हणून आता बी मी साडी घालून पदर घेऊन बोल बोलत बसले तुम्हाला.
अच्छा. कुठून बोलतेस तू?
मी सध्या आता इकडंच बसले आमच्या इथं.
कुठं?
आमच्या इथं.
घरी का?
हा.
अच्छा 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 अच्छा.
हम्म.
बरं, काय करतेस?
काही नाही, मी बसले आता, जेवण केलं आणि बसले.
हं. काय खाल्लं?
आता ह्यांना कसं सांगू बेसन आणि भाकर खाल्ली म्हणून. पनीरची भाजी आणि चपाती.
अच्छा, तुला येते पनीरची भाजी करायला?
अं, हो येते ना, पनीरची भाजी येते.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, लग्नानंतर मी तुम्हाला करून खाऊ घालीन ना.
बरं बरं बरं.
युट्यूबवर शिकावं लागेल लवकर. हा.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुझा अं, पुढचा प्लॅन काय आहे?
माझा पुढचा प्लॅन म्हणजे आता माझा पहिला अं, कमीचा होता बरं का, एकशे एकोणपन्नासचा होता, पण आता अंबानीने रिचार्ज वाढिलंय ना, तर आता माझा दोनशे नव्याण्णवचा झालाय आणि तीनशे चार रुपये जातात म्हणजे प्लॅनला सगळ्या.
अरे नाही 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 नाही, तसा प्लॅन नाही.
हां.
फ्युचर प्लॅन काय आहे?
फ्युचर प्लॅन का?
हं?
म्हणजे आता मी इथं बसले साडी ते घालून, आता मी फोटो काढीन दोन चार, आणि पुण्याच्याला ते अकरा वाजता आता बाया कामाला येणार आहेत ना आमच्या शेजारच्या तिथं, तर तिथं रोजाने जाणार आहे, दीडशे रुपये रोज आहे.
हं. अरे तसा तसा नाही, तसा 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 नाही प्लॅन. भविष्यात तुला काय करायचंय भविष्यात?
भविष्यात होय, म्हणजे माझा आतापर्यंत माहिती आहे का तुम्हाला, माझा पिको फॉलचा कार्स कोर्स झालाय, मला कपडे बी ब्लाऊज शिवता येतात आहे, आणि पाय पुसण्याचा बी कोर्स झालाय माझा.
हं, हं.
आणि आता माझा पुढचा म्हणजे फ्युचर प्लॅन आहे की मला ते झुमरं नसतात का असे दरवाजा लावायचे झुमरं, त्याचा कोर्स शिकायचा माझा प्लॅन आहे सुरू.
हां
आणि आपले ड्रेस नसतात का पुरींचे ते, ते बी शिकायचा प्लॅन आहे माझा.
हां.
हा, तुम्ही मला शिकितान का तुमच्या तिकडं?
अरे अरे. हो, शिकवील ना, का नाही शिकवणार?
हा, मग तेच शिकायचा माझा फ्युचर प्लॅन आहे.
तुझे पॉप काय करतायत?
माझे पॉप, माझे पॉप होय, म्हणजे कोण असते आबा काय?
हं?
हं.
आबा ते जेवण करून झोपले ते.
हो, हो, हो. वडील, वडील. आणि ब्रो?
ब्रो म्हणजे ते संडासला गेलाय.
भाऊ.
ते आमच्या बाथरूमचं पाणी संपलंय आणि तिकडे जेवारीत गेलाय हागायला.
अच्छा, अच्छा. ओके, ओके. चालतंय.
हा.
चालतंय. मला मीटिंग आहे. मी करेल कॉल नंतर. हं.
आ, बोला की पुन्हा तुम्ही फोनच करीत नाही. ते मला म्हणायचं होतं लग्नासाठी तुम्हाला कसला ड्रेस घ्यायचा आहे? पप्पा पप्पा बाबा विचारित होते ना माझे पप्पा.
अ, मी पीस फाईव्ह पीस घेणार आहे सूट.
फाय पीस का? आमच्या इकडे एकच पीस भेटतो ब्लाऊज पीस. त्याचे पाच पीस घ्यायचेत का? ब्लाऊज पीसाचा ड्रेस शिवायचा काय तुम्हाला?
अरे नाही, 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 नाही.
हा
असतात कोट असतो तो कोट असतो ब्लेजर टाईप तसे.
कोट का?
हं.
अं, मग आहे ना रेनकोट आमच्याकडं. अं, म्हणजे त- भारीतला पावसाळ्यात घालायला. अहो लग्नासाठी विचारते हो.
अरे लग्नासाठीच बोलतोय मी.
लग्नामध्ये तुम्हाला काय रेनकोट घालायचा आहे काय?
रेनकोट नाही, त्याला ब्लेजर म्हणतात, ब्लेजर.
हा बेलेजर.
हं.
बेलेजर काय बाई, त्यात बाया घालतात की.
हं. अरे ब्लेजर ब्लेजर असतं ते सूट सूट.
हा का सूट?
हां, मी घेतोय.
पंजाबी पंजाबी का?
मी इकडं घेतो त्यांना, फक्त म्हणावं पैसे पाठवून द्या.
हा पैसे वय, बरं बरं ठीक आहे. अं, किती म, सातशे आठशे किती द्यायचे ते?
पंचवीस हजार रुपये.
काय?
हो.
पंचवीस हजारात आमच्या सगळ्या खानदानात येते ना कपडे बाई. एवढे असतात का काय तुमचे? एकट्याचा ड्रेस व एकट्याचा तुमच्या घरादाराला घेणार आहे मम्मी साड्या ते.
माझ्या एकट्याचाच खर्च बोलतोय, पंचवीस हजार रुपये लागतील मला सूटला.
आमचे कोंबड्या अंडे देतात रोज वीस रुपयाचे.
ठीक आहे, मी नंतर कॉल करतो. ओके.
अं, बरं बरं ठीक आहे. मी पप अं, पप्पाला माझ्या आबाला बोलते.
Okay okay bye.
हं, बरं ऐका ना.
हां.
अं, चालतंय मग आपण भेटू आता लग्नात. हळदीला येतात ना तुम्ही आदल्या दिवशी?
हो हो, येणार येणार.
हं, चालतंय मग आपण फिरायला जाऊ तिकडं लांब लांब.
Okay okay okay.
मला तुम्ही हनीमूनला कुठं नेणार आहेत?
अरे माझं मीटिंग चालू आहे, मी नंतर बोलतो. काय हानी म्हणून लावलं रे, ठेव.
का म्हणून चिडले काय माहिती. मी तर एवढं छान बोलत होते. बाई बाया गेल्या असताना कामाला जावं लागेल मला बी. दीडशे रुपये तेवढेच होते ना लग्नात.